गुगलवर यायचं. गुगलवर आल्याच्या नंतर माझी नोकरीवर क्लिक करायचं. माझी नोकरी क्लिक केल्याच्या नंतर इथं बघा, करंट एनरोलमेंटवर यायचं. करंट एनरोलमेंटवर आल्याच्या नंतर इथं बघा, सुरुवातीला वर्तमान भरती दाखवत आहे. वर्तमान भरती दाखवल्याच्या नंतर खाली यायचं, स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्या नंतर स्क्रोल केलं, इथं बघा, सुरुवातीला बघा, NHM CHO भरती 2025, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यात 1974 जागांसाठी भरती आहे. अर्ज करण्यास सुरुवात 4 डिसेंबरपर्यंत आहे. बघा, ही जाहिरात आली, इथं क्लिक करू आपण. तर बघा, हे केल्याच्या नंतर NHM अंतर्गत आपण बघूया आता याचं क्वालिफिकेशन किती आहे आणि काय आहे. बघा, 1974 भरती आहे जागांसाठी. समुदाय आरोग्य अधिकारी, कम्युनिटी हेल्थ ऑफिसर, 1974. इथं बघा, आयुर्वेदिक मेडिसिन पदवी BMS, Unani medicine पदवी BMS किंवा BSc नर्सिंगवाले पण अर्ज करू शकतात. 4 डिसेंबर 2025, 18 ते 38 वर्षाची वयोमर्यादा आहे. मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष सूट आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आहे. खुल्या ओपनसाठी बघा, खुल्या प्रवर्ग 1000 फीस आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 आहे. ऑनलाईन पद्धत. इथं बघा, शेवटची तारीख 4 डिसेंबर आहे बघा. आणि हे बघा, इथं जाहिरात, सविस्तर जाहिरात बघायचं असेल इथं क्लिक करायचं. इथं बघा, सविस्तर जाहिरात आली. त्यात बघा, पूर्ण लिंक, फीस किती आहे, पूर्ण सूचना दिलेली आहेत. बघा, हे अर्ज कसा करायचा, काय करायचं, फोटो कसा अपलोड करायचा, सर्वसाधारण सूचना, पूर्ण परीक्षा हॉल तिकीट सगळं दिलेलं आहे बघा याच्यात. इथं बघा, सगळं दिलेलं आहे. इथं बघा, जागांसाठी पदसंख्या किती आहे. इथं बघा, SCसाठी 143 पदं, STसाठी 103, VJNTA साठी 30 पदं, NTBसाठी 60 पदं, जे NTCसाठी 29 पदं, NTDसाठी 0 आहे, SBCसाठी 72, OBCसाठी 243, SCBCसाठी 197, EWसाठी 197, ओपनसाठी 900 पदं आहेत. टोटल 1974 पदं आहेत त्याच्यात. रिझर्वेशन सगळे दिले आहेत बघा. इथं बघा, पदनिहाय आवश्यक अर्हता, शिक्षण अर्हता. आयुर्वेदिक BMS पदवीधारक 2 नंबरला आहे. युनानी BMS पदवीधारक, BSc nursing किंवा BSc in community हेल्थमध्ये असले तरी अर्ज करू शकता आपण. इथं बघा, हा इथं परीक्षा अभ्यासक्रम बघा, हे दिलेलं आहे पूर्ण लगे. 100 मार्काची यांची पेपर होणार आहे. 60 क्वेश्चन राहणार आहेत बघा. नाही नाही, क्वेश्चन नंबर ऑफ 60 क्वेश्चन आणि 20 मार्काचं जनरल नॉलेज आणि NHM programme related 20 पद 20 मार्कासाठी, एकूण 100 मार्काची चाचणी यांची. ही पूर्ण ऑनलाईन पेपर होईल. हे बघा, पूर्ण दिलं आहे यांच्यात. मग खुल्या वर्गांसाठी कसंही वयोमर्यादा सगळं सगळं दिलेलं आहे. बघा, याच्यात पूर्ण दिलेलं आहे. बघा, सगळं दिलेलं आहे. अनाथांसाठी संरक्षण संस्था, सर्वसाधारण सूचना व पूर्ण जाहिरातच आहे इथं. अटी शर्ती, कलम, निवड सूची सगळं दिलं. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र. त्याच्यानंतर आपण बघूया आता की अर्ज. हे बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन इथं जायचं. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघा, इथं न्यू रजिस्ट्रेशन क्लिक केलं. बेसिक माहिती इथं स्वतःचे नाव, इथं फर्स्ट नेम, स्वतःचे नाव, इथं कन्फर्ममध्ये स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव पण आडनाव, इथं पूर्ण नाव येते. नंतर इथं मोबाईल नंबर, इथं मोबाईल नंबर, लँडलाईन नंबर, जे दुसरा नंबर असला तरी टाकायचं. ईमेल ID टाकायची. तर बघा, इथं क्लिक केल्याच्यानंतर @gmail.com इथं क्लिक करायचं. इथं कन्फर्म ईमेल टाकायचा. इथं सिक्युरिटी, हे बघा, सिक्युरिटी दिला आहे. सेव्ह नेक्स्ट केलं की रजिस्ट्रेशन होऊन जातं तुमचं. त्याच्यानंतर फोटो अँड साईन आहे. 3 नंबरला डिटेल्स आहे, प्रिव्ह्यू हे, नंतर डॉक्युमेंट अपलोड आहे, नंतर पेमेंट आहे. इथं बघा, खाली आल्याच्या नंतर पूर्ण दिले बघा, याच्यात इंग्लिशमध्ये दिले तर हे बघा, last date of online application 4 December 2025. आणि जर एक्झामचं म्हणलं तर date of the examination to be announce later, म्हणजे आणि नंतर ते कळवल्या जाईल म्हणते पेपरसाठी. इथं बघा, वयोमर्यादा, फीस सगळं दिले, सगळं दिले. धन्यवाद मित्रांनो. चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.